चला तर मंडळी, सकाळी सकाळी हानाश्ता पोटभर खा आणि भरभरून वजन कमी करा. वजन वाढेल असं यामध्ये काहीच नाहीये, तर मऊ लुसलुशीत जाळीदार आणि अतिशय पौष्टिक असा वाटी दाल ना खमण आपण बनवतोय. हरभरा डाळीचा योग्य पद्धतीने खमण कसा बनवायचा ते पाहूया. इथे मी एक कप हरभरा डाळ घेतलेली आहे. डाळ स्वच्छ निवडली आहे. दोन तीन वेळा हलक्या हाताने धुवून स्वच्छ धुवून घ्यायची. यामध्ये भरपूर पाणी घालायचं आणि एक सहा तास ही डाळ भिजण्यासाठी बाजूला ठेवूया. तर मंडळी, दुपारी बारा वाजता मी डाळ भिजवली होती. आता संध्याकाळी सहा वाजले, सहा तास झाले, डाळ मस्त भिजली आहे. डाळ भिजलेलं पाणी काढून घ्यायचं, हिला धुवायची नाही. डाळ भिजलेलं पाणी काढून घेतलं, एका मिक्सर जारमध्ये डाळ काढून घ्यायची. आता ही डाळ कमी आहे, एका वेळेस वाटली जाईल म्हणून संपूर्ण काढून घेते. तुम्ही गरजेप्रमाणे वाटून घ्या. तर डाळ वाटताना यामध्ये आपल्याला नाश्त्याच्या चमच्याने चार चमचे दही घालायचे. एक कप डाळ भिजवली होती त्यासाठी चार चमचे दही अगदी योग्य प्रमाण आहे. आता हे सुरुवातीला पाणी न घालता आणि नंतर गरजेनुसार पाणी घालून हलकं दरदरीत वाटायचंय, पण खूप पातळ करायचं नाहीये. छान असं हे मी वाटून घेतलेलं आहे. कन्सिस्टन्सी पहा, चमच्याने घातली की या पद्धतीने पडते, यापेक्षा पातळ नको. आता हे खमणचं मिश्रण एका बोलमध्ये आपल्याला काढून घ्यायचंय. दही घालून वाटलं ना की हे छान फर्मेंट होतं आणि यामध्येच आपल्याला अर्ध्या लिंबाचा रससुद्धा घालायचा आहे. दही आणि लिंबाचा रस घालून हे मिश्रण तयार केलं आणि फर्मेंट केलं की बॅटर छान फर्मेंट होतं आणि चवसुद्धा खमणची मस्त लागते. लिंबाचा रस घातला, पाव चमचा हळद घालायची आणि पाव चमचा हिंग घालायचा. आता हळद, हिंग, लिंबाचा रस वगैरे हे सगळं या पद्धतीने एकाच दिशेने गोल फिरवत हाताने मिक्स करत हे मिश्रण फेटून घ्यायचंय. तीन ते चार मिनिटं हे मिश्रण छान फेटायचं, म्हणजे यामध्ये हवा भरली जाते, एअरी होतं, हलकं फुलकं होतं आणि बॅटर मग छान फर्मेंट होतं. फक्त लक्षात घ्या, हळद आणि हिंगच घालायचा, मीठ आत्ता घालायचं नाही. मीठ घातलं तर फर्मेंटेशनची प्रक्रिया मंदावते. या पद्धतीने एक चार पाच मिनटं फेटून घेतलं. यावर झाकण ठेवून उबदार जागेवर रात्रभर हे फर्मेंट करण्यासाठी बाजूला ठेवायचं आहे. दुसऱ्या दिवशी सकाळी नाश्ता बनवूया. तर मंडळी, रात्री आपण पीठ फर्मेंट करायला ठेवलं, मस्त फर्मेंट झालंय, तुम्हाला दाखवते. इडली डोसाचं पीठ कसं फुलून वरती येतं, हे तसं फुलून वरती येत नाही, पण आतमध्ये याच्या जाळी तयार होते. आहा, काय सुंदर अशी जाळी तयार झाली आहे. आणि पीठ जेव्हा मी चमच्याने असं मिक्स करते ना तेव्हा हलकं जाणवतंय, अगदी कापसासारखं हलकं फुलकं हे पीठ झालेलं आहे आणि जाळीसुद्धा मस्त पडली. या पद्धतीने छान मिक्स करूया, जरा वेळ बाजूला ठेवू. आता खमणमध्ये घालण्यासाठी अर्धा इंच आलं मिक्सर जारमध्ये घालायचं, एक तीन चार हिरव्या मिरच्या घालायच्या. या तिखट नाहीये, खूप तिखट मिरची वापरू नका. पाणी न घालता भरड करायची, तुम्ही ठेचून घेतली तरीही चालेल.
आलं मिरचीची तयार केलेली भरड खमणच्या मिश्रणमध्ये घालायची. चवीनुसार मीठ घालायचं आहे. हे खमण खाताना घशात अडकू नये, मऊ लुसलुशीत व्हावं म्हणून दोन चमचे शेंगदाणा तेल किंवा रिफाईंड ऑइल घालू शकतात आणि हे सगळं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. आता इथे आपण कन्सिस्टन्सी ॲडजस्ट करण्यासाठी पाणी घालणार आहोत, पण हे मिश्रण रेग्युलर खमण करतो ना बेसन पिठाचं तितकं सैल करायचं नसतं. तर इथे साधारण एक दोन तीन चमचे पाणी घालायचं. नाश्त्याच्या चमच्याने दोन तीन चमचे, ही पळी आहे याने मी एकच पळी घातलेला आहे आणि पाणी घालून सुद्धा व्यवस्थित मिक्स करायचं. पाणी घातल्यानंतर हे बॅटर मिनिटभर छान फेटून घेतलेलं आहे. मीठ वगैरे सगळं मिक्स झालं. आलं मिरचीची भरड घातली आहे त्यामुळे टेस्टसुद्धा खूप मस्त लागते. बॅटर तयार झालेला आहे. खमण वाफवण्यासाठी कढईमध्ये किंवा स्टीमरमध्ये पाणी गरम करायला ठेवायचं आहे. त्याचसोबत आपल्याला ज्या प्लेटमध्ये किंवा एखाद्या भांड्यामध्ये खमण स्टीम करायचं आहे त्याला तेलसुद्धा लावून घ्यायचं आहे. तर ही स्टीमरचीच प्लेट आहे, तुम्ही एखादं स्टीलचं ताटसुद्धा घेऊ शकता. त्यामध्ये थोडंसं तेल घालायचं आणि व्यवस्थित ग्रीस करून घ्यायचं आहे, म्हणजे खमण गार झाल्यानंतर एकसारखा निघतो, अजिबात चिकटत वगैरे नाही. पाणी गरम होऊ देते, प्लेट ग्रीस करून झालेली आहे. तर मंडळी, स्टीमरमधल्या पाण्याला उकळी आली. आता यामध्ये आपल्याला अर्धा टीस्पून खाण्याचा सोडा घालायचा आहे, जो भजी करताना वापरतो. अर्धा टीस्पून सोडा घातला, अर्धा टीस्पून पाणी घालून मिक्स करायचं. जेव्हा सोडा घालतो ना, सोडा घालण्याआधी आपलं पाणी उकळलेलं असावं. ज्या भांड्यात स्टीम करायचं आहे ती ताटसुद्धा तेलाने ग्रीस केलेलं असावं. सोडा घालून मिक्स केलं की लगेच खमण वाफवायला ठेवायचा, म्हणजे सोडा ॲक्टिवेट असताना वाफ लागली की खमण मस्त जाळीदार होतो. आता तुम्हाला प्रश्न पडेल की बॅटर आपण फर्मेंट केलं होतं, मग सोडा कशाला? बॅटर फर्मेंट केलं होतं पण हरभरा डाळ जरा जड असते, खमण आपला अजूनच हलका व्हावा, खाताना घशात अडकू नये म्हणून आपण अर्धा टीस्पून इथे सोडा घातलाय. तुम्हाला नसेल घालायचा तर स्किप करू शकतात, फक्त थोडंसं रिझल्ट तुम्हाला वेगळा मिळेल. सोडा घातला की कापसासारखा मऊ लुसलुशीत आणि जाळीदार होतो. बॅटर घातलं, एकसारखं केलं, दोन वेळा टॅप केलं. आता या उकळत्या पाण्यामध्ये ही खमणची प्लेट ठेवायची, झाकण लावायचं आणि मोठ्याच आचेवर पंधरा ते सतरा मिनटं हे खमण आपल्याला वाफवून घ्यायचं आहे. गॅस कमी करायचा नाही. खमण वाफवून झाला की मग एक चटपटीत चटणी आणि तडकासुद्धा करणार आहोत. तर मंडळी, मोठ्या आचेवर एक पंधरा ते सतरा मिनटं खमण वाफवला. टूथपिक किंवा सुरी घालून पाहायची, ओलं पीठ लागून आलं नाही म्हणजे परफेक्ट शिजलाय. ओलं पीठ जर लागून आलं तर तुम्ही जरा वेळ अजून शिजवू शकतात. बाहेर काढून एक अर्धा तास गार करते, मग दाखवते. तर मंडळी, खमण शिजल्यानंतर एक अर्धा तास संपूर्ण गार झालेला आहे. आता आपण कट करून घेऊया. संपूर्ण गार झाल्यानंतरच कट करायचा, म्हणजे एकसारखे याचे पीसेस पडतात, अजिबात तुटत किंवा चिकटत नाही. माझ्या कट करण्यावरूनच तुम्हाला कळत असेल की हा किती स्पॉन्जी आणि फ्लफी झालेला आहे. तुम्हाला दाखवते. फक्त इथे एक टीप, ज्या प्लेटमध्ये आपण स्टीम करणार आहोत ना ती थ्री फोर्थच भरायची, थोडीशी जागा राहू द्यायची हा खमण शिजल्यानंतर फुलण्यासाठी.
हा वाटी दाल ना खमण चवीला अप्रतिम असा लागतो. आमच्या घरात ना सगळ्यांना बेसन पिठाच्या खमणपेक्षा हा खमण खूप आवडतो. तुम्ही सुद्धा एकदा करून पहा, चवीच्या प्रेमात पडाल. इतका जबरदस्त हलका आणि लुसलुशीत होतो. फसण्याची तर शून्य टक्के सुद्धा चान्सेस राहतच नाही. मस्त असा खमण हवा तसा मी कट करून घेतलेला आहे. तुम्ही पाहू शकतात किती छान निघतोय, अजिबात प्लेटला वगैरे चिकटत नाही. जाळी तुम्ही पहा, तुम्हाला जाळी दिसत असेल, आतपर्यंत परफेक्ट अशी जाळी पडलेली आहे आणि मऊ लुसलुशीत असा हा झालेला आहे. परफेक्ट खमण तयार झाला. एक कप डाळीमध्ये वजनी हा अर्धा किलो छान तयार होतो. यासाठी तडका करूया. तडका करण्यासाठी कडल्यामध्ये तेल घेतलेलं आहे. त्याचसोबत यामध्ये मोहरी घालायची. मोहरी छान तडतडली की चिरलेली हिरवी मिरची घालायची. मिरचीसुद्धा जरा परतून घ्यायची. मिरची छान परतली, गॅस बंद करायचा. त्यानंतर यामध्ये एक चमचा तीळ घालायचे. अगदीच गॅसवरच घातले ना, गॅसवर कडलं असताना तर ते फार उडतात. आणि हा खमंग चुरचुरीत तडका या खमणवर घालायचा. हा खमण चटणीसोबत असाच सर्व केला जातो आणि छान हा तडका मिक्स करून घ्यायचा. पण आपण खमण जो बेसनचा करतो त्यावर कसं साखर पाणी घालतो, तुम्हाला हवं असेल तर तुम्ही ते साखर पाणीसुद्धा इथे घालू शकतात. म्हणजे चार पाच चमचे साखर एक वाटी पाणी उकळायचं, कोमट झाल्यावर यामध्ये घालू शकतात. मी सुद्धा विहानसाठी यामध्ये साखर पाणी घालते कारण त्याला तसं आवडतं. खमण तयार झालेला आहे. चटणी करूया. मिक्सर जारमध्ये कोथिंबीर घातली, चार पाच कडेचेच खमणचे तुकडे घातले, चवीनुसार हिरवी मिरची, थोडंसं आलं, थोडंसं मीठ, साखर आणि अर्ध्या लिंबाचा रस घातला. हे खमणचे तुकडे घातले ना त्याने चटणीला छान एकसंधपणा येतो. चटणी चवीला खूप मस्त लागते आणि ही चटणी या खमणबरोबर तुम्ही एकदा करायलाच हवी. सुरुवातीला पाणी न घालता आणि नंतर गरजेनुसार पाणी घालून चटणी वाटायची. अशी जरा सरसरीतच ठेवायची म्हणजे मस्त लागते. तर हे घ्या, इथे आपला अतिशय पौष्टिक मऊ लुसलुशीत वाटी दालना खमण आणि चटपटीत चटणी तयार आहे. तुम्ही डाएटवर असाल, तेलाचा तडका द्यायचा नसेल, नाही दिला तरीही चालेल. मस्त असा हा खमण तयार झालाय. टेस्ट करून पाहूया. या चटणीसोबत तर अप्रतिम लागतो. मऊ लुसलुशीत जाळीदार झालाय. कशी वाटली रेसिपी कमेंट करून सांगा. आवडली तर लाईक, शेअर, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब जरूर करा.